हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर रात्री भरपूर असा पाऊस पडून गेला आणि तोही अचानक आला होता. त्यानंतरचं हे दुसऱ्या दिवशीचं मस्त असं वातावरण झालं होतं. इथून मागच्या व्हिडिओला तुम्ही मला जसा प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद इथून पुढच्या व्हिडिओला सुद्धा देताल ही मला खात्री आहे, कारण की तुमच्या खूप छान छान कमेंट मला वाचायला मिळतात. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, मी काही कडधान्य भिजत घातले होते. आता त्यांपैकीच एका कडधान्याची मी भाजी करणार आहे आणि दुसरा जो हुलगा भिजत घातला होता तो मी मोड आणण्यासाठी आपलं जे उपरणं असतं त्यामध्ये मी बांधून ठेवला आहे. त्यानंतर जो हरभऱ्याची भाजी करायची होती तो छान असा निवडून धुवून मी कुकरला लावून दिला आणि घरं वगैरे झाडून घेतली. पाऊस आला की कसं होतं, सगळीकडे धूळ मा माती तर होतेच, कारण की चिखल रानात राहिला असल्यामुळे चिखल होतोच. आणि जी शेगडी होती तीसुद्धा बहुतेक पावसाच्या पाण्यामुळे चालू नव्हती झाली, त्यामुळे दूध तापवण्यासाठी मी जी कोळशाची शेगडी आहे तीसुद्धा पेटवली. आणि जी चुलीसमोर जे पावसाचं पाणी साचून घाण वगैरे झाली होती तीसुद्धा व्यवस्थित तिथलं साफ करून घेतलं. अशी छोटी छोटी कामे बरीचशी असतात, पण ते दिसताना फक्त एवढंच दिसतं की धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशी आणि झाडू एवढीच पाच कामे दिसतात, पण मध्ये आधी स्त्रियांना भरपूर अशी कामे असतातच. तर हरभरा भिजत घातला होता आणि हरभऱ्याची भाजी करायची होती म्हटल्यावर चटपटी बॉबी ही आलीच. याच्या आधीसुद्धा मी तुमच्यासोबत चटपटी बॉबीचा व्हिडिओ शेअर केला होता. त्यानंतर न गवार देखील रानातून आणली होती आणि थोडीच होती, बरेच दिवस ती फ्रीजमध्ये तशीच राहिली, तर म्हटलं चला तीसुद्धा करून घेऊ. आणि त्यानंतर ना मग मी चहा प्यायला घेते, कारण की उठल्या उठल्या मी आंघोळ झाल्यावर कधी चहा पित नाही, नंतर चहा प्यायला घेते. आणि जे आमचं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आम्हाला सुतक आहे, त्या सुतक ज्यांचं होतं त्यांचा आज दहावा पण होता. आणि बऱ्याचशा वेळा असं होतं की आपण किचनमध्ये ज्यावेळेस काम करत असताना टिकली घामामुळे अजिबात राहत नाही, तर अशातच टिकलीसुद्धा पडून जात असते, कारण की घामच तेवढा येतो. यानंतरनं सगळ्या भाज्या वगैरे करून झाल्यानंतरनं जी हरभऱ्याची पातळ भाजी करायची होती तीसुद्धा करून घेतली. आणि त्याच्यामध्येच पाहुणेसुद्धा आले होते, तर त्यांचासुद्धा पाहुणचार झाला. कारण की घरी एखादी स्त्री असली तर तिला सगळंच पाहावं लागतं, पाहुणे आले गेले ते सगळं सगळं एका त्या स्त्रीला बघावंच लागतं. तर जे पाहुणे आले होते त्यांनी ज्वारीची पिशवी आणली होती. आमच्या इकडे धान्य पिकतं ते म्हणजेच बाजरी आणि गहू. तर गहू बाजरी तर होतीच, पण पाहुण्यांनी देखील ती ज्वारीची पिशवी आणली होती. यानंतर चटपटी बॉबीचा नाश्ता झाला, तोपर्यंत आपली भाजी छान अशी शिजली होती. नंतर एकीकडे पाहुण्यांना चहासुद्धा ठेवला आणि लगेच चपात्या करून घेतल्या.
एवढ्यात जास्त करून चुलीवर स्वयंपाक केला नाही, कारण की लाक सरपणसुद्धा नाही आणि पावसाळ्यात सरपण जास्त ओलं असतं, त्याच्यामुळे चुलीवर स्वयंपाक करायला भरपूर असा त्रास होतो. त्यामुळे गॅसवरच स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतरनंच मेन काम म्हणजे किचन आणि गॅस क्लीन करायचा, भांडी बाहेर न्यायचे आणि बाकीची सगळी कामे करून घ्यायची. तर अशातच रानातून हा पहा ताजा ताजा दोडकासुद्धा आणला होता. बाहेर गेल्यानंतरचं पहिलं काम म्हणजे जी गुरं आहेत त्यांना खायला टाकायचं आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. तर जो ऊस असतो तो सुद्धा असा बारीक करूनच गुरांना टाकावा लागतो, कारण की तसाच टाकला तर ते खात नाहीत आणि असा बारीक केला किंवा त्याची कुटी केली तर ते नक्कीच खातात. त्याच्यामुळे ऊससुद्धा असा बारीकच करून त्यांना टाकावा लागतो. आता या इथे सकाळचं धुणं झालं होतं तरीसुद्धा नंतरून जे कपडे पडले ते धुतले, कारण की कसं होतं पावसाचं वातावरणसुद्धा असतंच आणि जेवढे कपडे लव उशिरा धुवू किंवा लवकर धुवू पण ते वाळले पाहिजेत. तर नंतरचे जे कपडे होत पडलेले होते ते सुद्धा धुवून घेतले आणि त्यानंतरनं ज्वारीचं दळण केलं, तसेच बाजरीचं सुद्धा दळण केलं. नवीन ज्वारी आणल्यामुळे पाहिलं की त्याच्या भाकरी कशा येतात, तर भाकरीसुद्धा खूप छान त्याच्या झाल्या. त्यानंतरनं ही तर रोजचीच काम माझे असतात. ज्यांचे ज्यांचे कपडे माझ्याकडे आलेले असतात ते ते घ्यायला येतात आणि मी कधीच ते कपडे असे त्यांना डायरेक्टली देत नाही. त्यांना आधी म्हणते की तुम्ही बघून घ्या, कारण की कसं होतं भरपूर अशा लेडीज असतात की त्या आधी बघत नाहीत आणि नंतर मग घरी गेल्यावर पुन्हा आपल्याकडे येतात की हे असं झालं तसं झालं. त्यामुळे मग त्यांना व्यवस्थित असं ते बघून देते. यानंतरनं जे दोडके आणले होते तर म्हटलं दोडक्याची भाजी खाऊन कंटाळा आला, त्याच्यामुळे डो दोडक्याचा छान असा ठेचा केला. तर या ठेच्याची सुद्धा रेसिपी आपला दुसरा चॅनल आहे जो ओनली रेसिपी, त्याच्यावर नक्कीच मी शेअर करणार आहे. तर त्या चॅनलची लिंक मी आधी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा. खूप छान आणि अगदी चवीला सुद्धा छान असा हा ठेचा तयार झाला होता. दिसायला सुद्धा तो तितकाच चविष्ट दिसत आहे.
आता हा दुसरा दिवस जे आपण हुलगा बांधून ठेवला होता त्याला छान असे मोड आले होते. तरीसुद्धा आणखीन एक दोन दिवस गेले असते तर चांगलेच त्याला मोड आले असते, पण जेवढे होते तेवढेच मी तो हुलगा काढून घेतला, कारण की भाजीला दुसरं काही नव्हतं. मग त्याची भाजी मला या इथे करायची होती. तसेच जे दळण दिलं होतं ते दळणसुद्धा आपल्या पिठांच्या डब्यामध्ये ओतून ठेवायचं होतं. तर तोपर्यंत आपली ही सगळी कामे होईस्तोपर्यंत हुलगा छान असा शिजला होता. तर हुलग्याला सुद्धा फोडणी दिली. तर हुलग्यामध्ये बऱ्याच वेळा वाटण काढायचं म्हटलं की मी एवढंच काढते की आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा आणि शेंगदाणे, तर एवढं वाटण तर त्याला काढतेच. आणि त्यानंतर जो शिजलेला हुलगा असतो तो सुद्धा मी त्यामध्ये बारीक करून घेते. आता कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदासुद्धा आपला छान असा तळला होता, त्यामध्ये जे मसाले टाकायचे ते टाकले आणि जो हुलगा मस्त असा शिजलेला होता तो सुद्धा टाकला, कारण की कडधान्य म्हटलं की ते अगदी पूर्णासारखे शिजले तरच त्याची भाजी खायलाही छान लागते. आणि त्यानंतर ना शेगडी चालू करून घेतली आणि त्या शेगडीवर छान अशी भाजी उकळून दिली. कसं होतं गॅसवरच सगळं करायचं म्हटलं की नाही होत, कारण की भाजी उकळस तर थांबावंच लागतं आणि ज्यावेळेस शेगडी चालू असेल त्यावेळेस तिथं भाजीसुद्धा उकळते, तसेच दूधसुद्धा तापतं. मग गॅसवर आपण चपात्या भाकरी करू शकतो. तशातच स्वयंपाक चालू असताना बाकीचे तरी रानातच होते, पण जे आजी सासरे होते त्यांना जेवायला दिलं. आमच्या इथे असंच जे मोठं ताट असतं त्यामध्ये भाजी द्यायची आणि डिशमध्ये चपाती, मग ते व्यवस्थित असं चुरून खाता येतं. त्यानंतर ना घरातली सगळी कामं आवरली आणि मग साईचा अभ्यास करायला घेतला, कारण की थोडाफार त्याचा अभ्यास बाकी होता आणि त्याला जायचं होतं मामाच्या गावाला. म्हटलं गावाला जायच्या आधी तरी तो अभ्यास पूर्ण करूनच घ्यायला पाहिजे, कारण की कधी मग मामाच्या गावावरून येतो ते सांगता येणार नाही आणि शाळा चालू झाली की मग पुन्हा जास्तीचा अभ्यास येईल, त्याच्यामुळे जो अभ्यास होता तो मी त्याचा कव्हर करून घेतला. तर त्याला अजून जे वरच्या रेषा असतात त्या व्यवस्थित मारता येत नाही, मग मीच त्याला वरच्या ज्या रेषा आहेत त्या मारून दिल्या, कारण की मग एवढं चांगलं लिहून पण त्याच्यावर तिरक्या रेषा मारायच्या म्हटलं की काही उपयोग होत नाही. मग तो लिहित होता आणि मी त्याच्यावर रेषा मारत होते. तर असा हा त्याचा पूर्ण अभ्यास जो उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये दिला होता तो पूर्ण अभ्यास त्याचा करून झाला. आणि अशातच आम्हाला निघायचं होतं साईला सोडवायला जायला, पण उन्हामध्येच या पावसाने सुद्धा सुरुवात केली. आणि त्यानंतर ना फायनली साईने आवरलं मामाच्या गावाला जाण्यासाठी. पहिल्यांदाच तो सुट्टीला राहायला जाणार होता मला सोडून.
तर आता मामाचं गाव काही जास्त लांब नाही, तरीसुद्धा त्याला छान असे कपडे घालायचे होते आणि पायात बूट वगैरे घालूनच मामाच्या गावाला जायचं होतं. तर आता आम्हाला जायचं म्हटलं की आम्हाला एस टी, ट्रेन किंवा असं या गाड्यांनी जाताच येत नाही. आमचा प्रवास म्हणजेच टू व्हीलरची घरची गाडी असते, त्याच गाडीने जाता येतं. आणि मध्येच आम्हाला येताना छान असा मोर दिसला आणि त्याचं थोडंसं पुढं आपण शूट करण्यासाठी गेलो तर तो मोरा मोर असा तिथे तुम्ही पाहू शकता खाली गेला होता तो. आम्ही तिथे आहे तोपर्यंत वर काय आलाच नाही. त्यानंतर ना मम्मीच्या इथे आल्यावर चहा पाणी वगैरे झालं आणि मग संध्याकाळच्या वेळेस मस्तपैकी बाहेर बसलो होतो, कारण की घरात पण भरपूर असं ऊन गरम होतंच. यानंतर ना मुलांचा खेळ तर चालूच होता. आता सगळेजण एकत्र आले म्हटलं की त्यांचा तर खेळ चालूच. आणि ज्यावेळेस लाईट गेली त्यावेळेस सुद्धा त्यांचा बाहेर असा खेळ चालूच होता. मम्मीने जेवणामध्ये त्या बनवलं होतं मटणाची भाजी, तसेच म्हणजे मटणाच्या भा मटणाचा स्वयंपाक तिने केला होता. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.